तयारी करणाऱ्या इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. आज आपण 2020च्या प्रश्नपत्रिकेमधील इतिहास, भूगोल म्हणजे सामाजिक शास्त्रे या विषयांमधले कोणकोणते प्रश्न आले होते ते आपण बघणार आहोत आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण पाहणार आहोत. 1920 मधील राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनातील ठरावानुसार खालील बाबींवर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला. त्यातील चुकीचा पर्याय कोणता? आता या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये शासकीय कार्यालयांवर बहिष्कार घालण्यात आला होता. न्यायालये तसेच सरकारी शाळा व महाविद्यालये यावर देखील बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित केला होता. मात्र त्याचं उत्तर आहे नव्हता असं विचारलं, म्हणजे चुकीचा पर्याय कोणता? तर स्वदेशी वस्तूंवर मात्र बहिष्कार घालण्यात आला नव्हता, कारण स्वदेशी वस्तूंचा पुरस्कारच केलेला होता या अधिवेशनामध्ये. बघा, पुढील प्रश्न बघूयात आपण. आंतरराष्ट्रीय साम्यवादी चळवळीत सक्रिय सहभाग कोणी घेतला? कोणी घेतला? हा यांचा सक्रिय सहभाग होता, कोणाचा होता तर असं विचारलंय. तर बघा, आंतरराष्ट्रीय साम्यवादी चळवळीमध्ये मानवेंद्रनाथ रॉय यांचा सक्रिय सहभाग होता विद्यार्थ्यांनो. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 38. दादरा नगर हवेली येथील पोर्तुगीज वसाहती मुक्त करण्यासाठी कोणत्या दलाची उभारणी करण्यात आली होती? बघा, तर ते दल होतं, त्याचं नाव आझाद गोमंतक हे दल. प्रश्न क्रमांक 39. कायदेभंगाच्या चळवळीमध्ये सहभागी महिला सत्याग्रहींची नावे दिली आहेत. यापैकी कोण कायदेभंगाच्या चळवळीशी संबंधित नव्हते ते आपल्याला लिहायचे. कोण नव्हते म्हणजे या चार पर्यायांपैकी एक महिला अशी आहे ती या चळवळीशी संबंधित नव्हती. तर आता सविनय कायदेभंग जर आपण बघितलं इयत्ता आठवीमध्ये सविनय कायदेभंग हे प्रकरण आहे. यामध्ये बघा इथे स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या कायदेभंगामध्ये जे काही सत्याग्रह झाले, ज्या चळवळी झाल्या त्यामध्ये कस्तुरबा गांधी, कमलादेवी चट्टोपाध्याय, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुंशी, हंसाबेन मेहता अशा कितीतरी स्त्रियांनी सत्याग्रहात पुढाकार घेतला. आता यामध्ये या माहितीनुसार यामध्ये हा पर्याय आपल्याला दिसत नाहीये, म्हणून यांचा संबंध नव्हता किंवा सहभाग नव्हता असं आपण म्हणू शकतो.
इथे बघा, प्रश्न क्रमांक 40, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल 1957 मध्ये, सॉरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल 1927 मध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर याचं अचूक उत्तर आहे त्यांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले. आणि विद्यार्थ्यांनो, यावर अनेक वेळा प्रश्न विचारलेला आहे, म्हणून परीक्षेला जाताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी वृत्तपत्रे सुरू केली, ज्या संस्था स्थापन केल्या, त्याविषयी आपण थोडं वाचून गेलेलं बरं. 41वा प्रश्न आहे, भारतातील शेवटचे गव्हर्नर जनरल व पहिला व्हाईसरॉय खालीलपैकी कोण, असं विचारले. हाही प्रश्न रिपीट होणारा प्रश्न आहे, म्हणजे 2-3 वेळेस आपल्याला हा प्रश्न या परीक्षेमध्ये पाहायला मिळेल. तर त्यांचं नाव आहे लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग हा भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल होता आणि पहिला व्हाईसरॉय होता, लक्षात ठेवा. बघा, पुढचा प्रश्न बघूयात आपण, तो म्हणजे 42वा. या क्षणापासून तुमच्यापैकी प्रत्येक स्त्री पुरुषाने आपण स्वतंत्र झालो आहोत असे समजले पाहिजे आणि स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून वागले पाहिजे. हे विधान कोणी केलं? तर हे विधान आहे, लक्षात ठेवा, हे विधान पंडित नेहरू यांचं आहे. प्रश्न क्रमांक 43, आजच्या मध्य प्रदेशातील माळवा भागात आपली ठाणी मजबूत करण्यासाठी बाजीरावाने कोणाच्या नेतृत्वाखाली मराठा सरदार पाठवले? तर त्याचं उत्तर आहे बघा, चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली त्यांनी या प्रदेशामध्ये सरदार पाठवले होते. प्रश्न क्रमांक 44वा बघा, पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला पर्याय लिहा. असा एक प्रश्न फिक्स आहे, एक प्रश्न फिक्स असतो, कालानुक्रम आपल्याला लावायचा असतो. मग आपल्याला त्या घटना माहीत असायला पाहिजेत, आपलं वाचन असायला पाहिजे आणि हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता हा प्रश्न फक्त या घटना बदलतात किंवा अनेक घटना पण रिपीट झालेल्या आहेत, त्या घटना बदलतात, त्यांचा कालानुक्रम आपल्याला लावायचा असतो. या ठिकाणी बघा, मी ऑलरेडी इसवी सन लिहून ठेवलेत. इथे शिकागो धर्म परिषद, मुलींची पहिली शाळा, आर्य समाज, हिंदू महासभा यांचा क्रम कसा आहे? तर बघा, सगळ्यात अगोदर मुलींची पहिली शाळा सुरू झाली बघा, ती झाली 1848 मध्ये. ती कोणी केली? तर ती फुले दाम्पत्यांनी, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली पुणे येथे भिडेवाड्यामध्ये. ओके. त्यानंतर 1873 मध्ये आर्य समाजाची स्थापना झाली.
आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. त्यानंतर पुढची घटना याच्यामध्ये आहे शिकागो धर्म परिषदेत नेतृत्व 1893 मध्ये केलं भारताने आणि ते कोणी केलं भारताच्या वतीने, तर ते प्रतिनिधित्व केलं स्वामी विवेकानंद यांनी. त्यानंतर 1913 मध्ये हिंदू महासभा स्थापन झाली. अशा प्रकारे हा क्रम आहे. मग या ठिकाणी बघा 1848, आता जास्त वेळ न घालवता उत्तर कसं शोधायचं बघा. 1848 आपल्याला माहिती आहे पहिली आहे म्हणून, ही घटना पहिली आहे. मग 1848चा पर्याय 2 आहे, 2 कुठे, तर 2 या ठिकाणी आणि या ठिकाणी, म्हणजे हे आणि हे उत्तर तर असूच शकत नाही. ठीक आहे, हे आणि हे उत्तर तर असूच शकत नाही. आता बघा त्यानंतर काय झालं, तर 1873 मध्ये आर्य समाजाची स्थापना झाली, म्हणजे पर्याय क्रमांक 3 नंतर येईल. बस लगेच पुढचे पर्याय बघण्याचीही आवश्यकता नाही, कारण त्यामध्ये आपल्याला जास्त वेळ जातो. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न बघा, चित्रामध्ये दाखवलेली व्यक्ती कोणत्या सत्याग्रहाशी संबंधित आहेत? तर चित्रामध्ये दाखवलेली जी व्यक्ती आहे ती व्यक्ती ही सोलापूरच्या सत्याग्रहाशी संबंधित आहे. त्यांचं नाव आहे मल्लप्पा धनशेट्टी. बघा पुस्तकात दिलेलं आहे सगळं सविस्तर. प्रश्न क्रमांक 46 बघा, आणि असा प्रश्न हमखास येतो एक. आता या मागच्या वेळी परीक्षेमध्ये लिओनार्डो the Vinci यांचं चित्र आलं होतं आणि ही व्यक्ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे असा प्रश्न विचारला होता. तर सगळे जे समाजसुधारक आहेत, शिक्षण सुधारक आहेत किंवा कलाकार आहेत, हे सगळे इतिहासातले, त्यांची आपल्याला छायाचित्र म्हणजे फोटो बघून जावं लागेल. महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हते तर ते साऱ्या राष्ट्राचे होते. हे उद्गार कोणाचे? बघा हे जे उद्गार आहेत हे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काढलेले उद्गार आहेत आणि हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्याबद्दल उद्गार काढले. अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी, प्रश्न क्रमांक 47 आहे, अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? तर अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी गदर संघटनेची स्थापना केली होती, गदर संघटनेची. पुढे जाऊयात, प्रश्न क्रमांक 48 बघा, नागपूर करारामध्ये 1956च्या संविधानातील दुरुस्तीप्रमाणे कलम 371(2) नुसार खालीलपैकी कोणत्या अटीचा समावेश नाही असं विचारले. नाही आणि आहे यामध्ये गोंधळायचं नाहीये. आता नाही म्हणजे हा निगेटिव्ह पर्याय असेल याचा, या उत्तराचा, हे लक्षात ठेवायचं. म्हणून नाही म्हणलं की विद्यार्थी काय करतात, गडबडीमध्ये नाही आहे हे बघत नाहीत आणि ऑप्शन लगेच निवडतात. तसं करायचं नाही. तर यामध्ये बघा ना, 1, 2, 3 तीनही जे आहेत ना त्या अटींचा समावेश आहे त्या अधिवेशन नागपूर करारामध्ये, मात्र चौथ्या अटीचा समावेश नाही. कोणती अट आहे ती, की महाराष्ट्र विधानसभेचे वार्षिक अधिवेशन नागपूरला घेणे हे नागपूर करारात नव्हतं ठरलं, ही अलीकडची बाब आहे. ओके, कारण महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन हे नागपूरला असतं हे आपल्याला ठाऊक आहे. बघा प्रश्न क्रमांक 49, व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधीची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असावा असा आग्रह कोणी धरला होता? तर तो आग्रह कोणी धरला होता? तर बघा तो आग्रह धरला होता बॅरिस्टर जिना यांनी. बॅरिस्टर जिना यांनी कोणता आग्रह धरला होता? तर व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधीची नावे सुचवण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगला असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 50 बघा, भारतातील तरुणांनी उठा, जागे व्हा व ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा संदेश कुणी दिला? तर तो संदेश दिलाय स्वामी विवेकानंद यांनी. तरुणांना संदेश दिलाय, उठा, जागे व्हा आणि आपलं ध्येय जे ठरवलंय आपण ते प्राप्त होईपर्यंत थांबू नका. प्रश्न क्रमांक 51, खालीलपैकी कोणते कार्य सर्वोच्च न्यायालयाचे नाही? बघा इथे सुद्धा नाही असा प्रश्न विचारलाय. 3 कार्य सर्वोच्च न्यायालयाचे आहे, मात्र एक सर्वोच्च न्यायालयाचं कार्य नाही. साहजिकच बघा, केंद्र शासन व घटक राज्य यांच्यातील तंटे सोडविणे, बरोबर आहे, हे न्यायालयाचेच कार्य आहे. न्यायाधीशांची नेमणूक करणे, बघा आता न्यायाधीशांची नेमणूक हे न्यायालय करीत नाही, न्यायालय न्यायाधीशांची नेमणूक करत नाही. काही न्यायाधीशांची नेमणूक ही राष्ट्रपती मार्फत होते, तर काही न्यायाधीशांची नेमणूक राज्यपाल करतात. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण करणे बरोबर आहे, हे पण न्यायालय करतं. राष्ट्रपतींना सल्ला विचारण्यास, राष्ट्रपतींनी जर सल्ला विचारला तर त्यांना सल्ला देणे हाही भाग न्यायालयाचा आहे. म्हणजे न्यायाधीशांची नेमणूक करणे हे मात्र सर्वोच्च न्यायालयाचं काम नाही. प्रश्न क्रमांक 52 बघा, कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश त्याला काय म्हणतात?
कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयी जो आदेश असतो त्याला परमादेश असं म्हणतात. राष्ट्रपती पदाची निवडणूक, प्रश्न क्रमांक 53. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीच्या वयाची टिंबटिंब वर्षे पूर्ण असली पाहिजेत. बघा, पात्रतेवर प्रश्न विचारतात. विधानसभा सदस्याची पात्रता, लोकसभा सदस्याची पात्रता, त्यानंतर राष्ट्रपती पदाची पात्रता, त्यानंतर न्यायाधीशांची पात्रता, यावर प्रश्न येतात. प्रश्न क्रमांक 53 तसाच आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीच्या वयाची पात्रता किती असली पाहिजे? तर ती आहे 35 वर्षे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे 54वा, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती किंवा महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये किती सदस्य आहेत? तर बघा, महाराष्ट्राचे 2 सभागृह आहेत. आत्ता नुकतीच निवडणूक पार पडली बघा विधानसभेची. महाराष्ट्राचे 2 सभागृह आहेत. एक सभागृह आहे विधानसभा आणि दुसरा आहे ते म्हणजे विधान परिषद. विधानसभेमध्ये मात्र 288 आमदार असतात किंवा सदस्य असतात, पण विधान परिषदेमध्ये ही संख्या 78 एवढी असते, लक्षात ठेवा. विधान परिषदेची सदस्य संख्या ही 78 एवढी आहे, म्हणजे 78 आमदार त्यामध्ये असतात. मग विधानसभेमध्ये प्रत्यक्ष जनतेमार्फत निवडून दिलेले हे आमदार असतात, तर विधान परिषदेमध्ये विविध क्षेत्रातून त्यांची निवड झालेले आमदार असतात, हे लक्षात ठेवा. खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? प्रश्न क्रमांक 55, चुकीचे विधान आपल्याला विचारले, म्हणजे इथं पण निगेटिव्ह पर्याय हा हेच उत्तर असणार आहे. बघा या ठिकाणी कायदेमंडळ कायद्यांची निर्मिती करते. बघा वाचून घेऊ पुढचे पर्याय आपण. कार्यकारी मंडळ कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करते, बरोबर आहे. न्यायमंडळ न्याय देण्याचे काम करते, हेही बरोबर आहे. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तीनही शाखांचे परस्पर संबंध मंत्रिमंडळ ठरवते. मात्र कायदेमंडळ कायद्यांची निर्मिती करते हे मात्र वाक्य चुकीचं आहे, हे विधान चुकीचं आहे. मग आपल्याला तेच ओळखायला सांगितलं की चुकीचे विधान कोणतं म्हणून. तर कायदेमंडळ कायद्यांची निर्मिती करते हे विधान मात्र चुकीचं आहे. पुढे जाऊया. भूखंड प्रामुख्याने आता भूगोल हा विषय सुरू झाला बघा या ठिकाणी.
प्रश्न क्रमांक 56, भूखंड प्रामुख्याने टिंबटिंब मूलद्रव्याने बनलेला आहे. तर भूखंड हा पर्याय क्रमांक 3 सिलिका व ॲल्युमिनियम या मूलद्रव्यांनी बनलेला आहे. महासागर तळरचनेचा योग्य क्रम लावा. अनेक वेळा अनेक वेळा प्रश्न रिपीट होतो हा. याबद्दलची जी आकृती आहे ती पण रिपीट होत असते, लक्षात ठेवा. महासागर तळरचनेचा योग्य जो क्रम आहे तो आहे ADBC. म्हणजे बघा, अगोदर भूखंड मंच, त्यानंतर असतो खंडांत उतार, त्यानंतर सागरी मैदान आणि नंतर सागरी गर्ता. या पद्धतीने महासागर तळरचनेचा हा योग्य क्रम असतो. पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 58, खालीलपैकी कोणता प्रवाह उष्ण प्रवाह नाही? उष्ण प्रवाह नाही असं विचारलं. या ठिकाणी पण आपल्याला विचार करून उत्तर द्यायचे. उष्ण प्रवाह कोणता नाही? तर सोमाली हा प्रवाह उष्ण प्रवाह नाही, बाकीचे सर्व पर्याय हे उष्ण प्रवाहाचे आहेत. प्रश्न क्रमांक 59 बघा, खालीलपैकी कोणते क्षेत्र सार्वजनिक सेवा गटात येत नाहीत? सार्वजनिक सेवा गटात कोणते क्षेत्र येत नाही असं विचारले तर इमारती आणि घरे हे सार्वजनिक सेवा क्षेत्रात येत नाही. रुग्णालय हे सार्वजनिक सेवा देते, शाळा पण सार्वजनिक सेवा देते, टपाल कार्यालय सुद्धा सार्वजनिक सेवा देते. मात्र इमारती आणि घरे हे सार्वजनिक क्षेत्रामध्ये येत नाही. सोपा प्रश्न आहे बघा, जेव्हा चंद्र पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ येतो त्या स्थितीस काय म्हणतात असा प्रश्न आहे. तर ती जी स्थिती असते त्या स्थितीस उपभू असं म्हटलं जातं. योग्य जोड्या लावा. प्रश्न क्रमांक 61, या ठिकाणी योग्य जोड्या लावायच्यात आपल्याला. तर त्याचा योग्य पर्याय आहे बघा सिरस. आता हे ढगांचे प्रकार आहेत. याचा योग्य पर्याय जो आहे ना तो पर्याय क्रमांक 1 आहे, म्हणजे 1चा आहे सी. त्यानंतर 2 अल्टो स्ट्रॅटस 2000 ते 7000 मीटर. त्यानंतर निंबो स्ट्रॅटस जो आहे तो आहे 2000 मीटरपेक्षा 2000 पेक्षा कमी मीटर असणारा, आणि क्युम्युलस हा विस्तार कमी जास्त असू शकते याचा, या ढगाचा. म्हणजे अशा प्रकारे या जोड्या लावांचा पर्याय क्रमांक 1च योग्य उत्तर आहे. पुढचं बघा, प्रश्न क्रमांक 62 आहे, कोणत्या वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो? कार्यकारी लोकसंख्या ॲक्टिव्ह असणारी लोक, ॲक्टिव्ह असणारी लोकसंख्या. तर बघा, कार्यकारी लोकसंख्येमध्ये 15 ते 60 या वयोगटातील व्यक्तींचा समावेश होतो. कापसाची काळी मृदा, प्रश्न क्रमांक 63, कापसाची काळी मृदा या नावाने कोणती मृदा ओळखली जाते? तर कापसाची काळी मृदा म्हणजेच रेगूर मृदा असते, त्याला रेगूर मृदा असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक 64, 2 तासात पृथ्वीची किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? 2 तासामध्ये किती जातात? तर ती 30 रेखावृत्ते ही सूर्यासमोरून जात असतात पृथ्वीची 2 तासामध्ये. मग 1 तासात किती जातील? तर 1 तासात, 2 तासात जर 120 जातात, 1 तासात तर ती 15. बघा 65, 2010च्या जनगणनेनुसार भारताचे साक्षरतेचे प्रमाण टिंबटिंब इतके आहे. लक्षात ठेवा, हे साक्षरतेचे प्रमाण आहे 72.1%. खालील पर्यायांपैकी पर्वतीय वाऱ्याचे वैशिष्ट्य नसणारा पर्याय कोणता आहे हा ओळखायचा आहे. प्रश्न क्रमांक 66, तर पर्वतावर हवेचा दाब जास्त असतो हे वैशिष्ट्य पर्वतीय वाऱ्यांचं यातलं नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 या प्रश्नात आहे. पुढे बघा 67, प्रश्न क्रमांक 67, पृथ्वीच्या बाह्यगाभा, पृथ्वीच्या बाह्यगाभा व अंतर्गाभा यांच्या तापमानातील फरकामुळे टिंबटिंब प्रवाह तयार होतात, तर ते क्षितिजमुखी प्रवाह या स्थितीला तयार होत असतात. पुढचा प्रश्न आहे, खालील आकृतीचे निरीक्षण करा व मासेमारीसाठी विस्तृत असलेले क्षेत्र कोणत्या अक्षराने दर्शवले आहे त्या अक्षराचा पर्याय ओळखा. मासेमारीसाठी विस्तृत क्षेत्र आपल्याला विचारलेलं आहे, तर मासेमारीसाठी जे क्षेत्र आहे विस्तृत ते डी या अक्षराने बघा या ठिकाणी योग्यपणे दर्शवलेले आहे. प्रश्न क्रमांक 69, सातबारा उतारामध्ये खालील घटक आढळत नाही, कोणता घटक आढळत नाही? या ठिकाणी पण आपल्याला निगेटिव्ह आन्सर द्यायचे. कोणता घटक आढळत नाही? तर बघा वार्षिक जमा खर्च असतो का, तर तेच आपलं उत्तर आहे, वार्षिक जमा खर्च याच्यामध्ये नसतो सातबारामध्ये. सातबारा उतारा शेती संबंधित असतो आणि यामध्ये कर्जाचा बोजा दाखवलेला असतो, जमीनधारकाच्या मालकीचा हक्क दाखवलेला असतो, त्यामध्ये नाव असतं जमीन मालकाचं, पिकाखालील क्षेत्र काय आहे, किती आहे ते पण दाखवलेलं असतं. मात्र वार्षिक जमा खर्च यामध्ये नसतो, म्हणून पर्याय क्रमांक 1च याचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 70 आहे, महाराष्ट्र राज्यात राज्य सरकारने टिंबटिंब रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केली. बघा, इथे महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य सरकारने 1 ऑगस्ट 1962 रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ जी स्थापना केली, म्हणजे MIDC. तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. 1 ऑगस्ट 1962 रोजी MIDCची स्थापना झालेली आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आज आपण या प्रश्नपत्रिकेमध्ये सॅट म्हणजे NMMSच्या या परीक्षेमधील सॅटची जी प्रश्नपत्रिका आहे शालेय अभ्यासक्रमाशी संबंधित विषयांची, त्यामध्ये आपण गणित, त्यानंतर विज्ञान, सामाजिक शास्त्रे या तीनही विषयांवर येणारे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. यानंतर आपण पुन्हा भेटूया अशीच एक दुसऱ्या वर्षाची प्रश्नपत्रिका घेऊन आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा आपण सॅटच्या सर्व विषयांची प्रश्न आणि त्यांचं विश्लेषण अभ्यासूया. ठीक आहे, ओके. सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.